मुंबईतला जो सव्वीस अकराचा हल्ला झाला, हा हल्लाच्या संदर्भात अमेरिकेकडून बातमी आली होती आणि तो हल्ला झाला, ही वस्तुस्थिती आहे, नाही असं नाही. परंतु या हल्ल्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी दडपल्या गेल्यात अशी असणारी परिस्थिती आहे. उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे उमेदवार आहेत. त्यांनी ही मॅटर कंडक्ट केलेली आहे पूर्णपणे. ते आता पार्लमेंटमध्ये जात आहेत. त्याच्यामुळे एक ज्याला इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी आपण असं म्हणतो, ती पार्लमेंटच्या सदस्याकडे असली पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे. या ह्याच्यामध्ये काही दडपलं गेलं आहे असं एकंदरीत आम्हाला ह्या ह्या ठिकाणी दिसतंय. संधीची असणारी आम्ही वाट बघत होतो की कुठे नाही कुठेतरी ही संधी मिळेल. उज्ज्वल निकम हे कॅन्डिडेट झाल्यामुळे ती संधी पुन्हा आली असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. त्यांनी कंडक्ट केलेल्या मॅटरमध्ये आणि जजमेंट जे झालेलं आहे सहा पाच दोन हजार दहाला, त्याच्या पॅराग्राफ आठ झिरो तीन हा अत्यंत महत्त्वाचा आहे. In all there were five firearms entry wound found on the shoulder blade top region between neck and right shoulders. There were three corresponding exit wounds. Two deformed bullets were ret- retrieved. मी त्याच्या वाचत नाही. डॉक्टर चिखलीकरांनी असणारा पोस्टमॉर्टम केलेला आणि त्या पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये आणि बॅसलॅटिक रिपोर्ट्समध्ये the bullet retrieved from the dead bodies was sent to ballistic expert. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, the comparison did not lead to any conclusive opinion whether the bullet tallied with the test fired bullet from weapons held by accused number one. Accused number one म्हणजे हा असणारा Kasab or deceased accused number one Abu Ismail.
म्हणजे ज्या बुलेट्स हेमंत करकरेंच्या शरीरातून मिळाल्या त्या बुलेट्स आणि कसाब आणि अबू सलीम यांनी वापरलेल्या जे वेपन्स होते त्या वेपन्सशी मॅच झाल्या नाहीत, हा त्याच्यातला असणारा अहवाल आठशे तीनमध्ये आहे. आठशे चारमध्ये पॅराग्राफ आठशे चार पान नंबर नऊ दोन दोन नऊ हजार बावीस त्याच्यामध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. Two bullets were retrieved from the dead body of Mister Vijay Sakalkar during the course of postmortem examination. They were sent to ballistic expert for examination. The comparison did not lead to any conclusive opinion. म्हणजे साकळकरांच्या शरीरामधल्या सुद्धा ज्या दोन बुलेट्स मिळाल्या त्या बुलेट्स कसाब आणि अबू सलीम यांनी वापरलेल्या वेपन्स बरोबर मॅच झालेल्या नाहीत. किंवा उज्ज्वल निकम यांना असणारे माझे दोन प्रश्न आहेत, इलेक्शनच्या अगोदर त्यांनी उत्तर द्यावे असं माझं त्यांना आव्हान आहे. पहिला की या याच्यामध्ये मी ह्या का कांड झालं हे बरोबर आहे, त्याच्याबद्दल कुठलाही दुमत नाही. हे पाकिस्ताननी स्पॉन्सर्ड केलेला टेररिझम होता याच्याबद्दल दुमत नाही, परंतु ह्या कांडच्या आड गेम विदिन गेम आपण जसं इंग्रजी फ्रेज वापरतो तशा रीतीने ह्या कांडच्या अंतर्गत कोणीतरी कांड केलंय का याचा खुलासा निकम ह्यांनी करावा, उज्ज्वल निकम ह्यांनी करावा असं मी त्यांना आव्हान करतोय. आणि दुसरा, ते जेव्हा कंडक्ट करत होते आणि ह्या बुलेट्स ज्यावेळेस मॅच झाल्या नाहीत त्यावेळेस या बुलेट्स कुठल्या वेपन्समधल्या होत्या किंवा कुठल्या बोरमधल्या होत्या, पोलीस वापरणाऱ्या बोरमधल्या होत्या की पोलीस न वापरणाऱ्या बोरमधल्या होत्या, यांच्या संदर्भातली त्यांनी ॲडिशनल इन्क्वायरी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला का केली नाही?
आणि कोर्टाला ही बाब त्यांनी का नजरेस आणून दिली नाही? या दोन गोष्टींचा असणारा खुलासा उज्ज्वल निकम हे करतील अशी मी अपेक्षा त्यांच्याकडून धरतोय. हा महत्त्वाचा बाब आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय, कारण का गेम विदिन गेम असेल तर मग या गेमच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे? उज्ज्वल निकम यांचा असणारं उत्तर येणं हे अपेक्षित मी त्या ठिकाणी धरतो. दोन दिवसानंतर या संदर्भातलं विलासराव देशमुखांशी माझं जे बोलणं झालं होतं त्यावेळेसचं तेही महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून उज्ज्वल निकम यांनी या संदर्भातली आपली भूमिका आणि आपली बाजू इलेक्शनमध्ये स्पष्ट करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
शमशुद्दीन मुश्रीफ यांनी हाच हाच आरोप केलेला आहे.
तर विलासराव देशमुखांशी काय बोलणं, विलासराव देशमुखांशी काय झालं होतं बोलणं?
ते मी नंतर सांगतो ना, म्हणजे आता नंतर सांगतो.
नाही, काय नेमकं काय?
पण
इतक्या वर्षानंतर आपण हे बाहेर काढतो आहोत, काय याचं?
याचं कारण असं आहे की संधी त्या ठिकाणी मला आमच्याकडे आली नाही. कदाचित पार्लमेंटमध्ये असतो किंवा असेंब्लीमध्ये आमचं कोणी असतं तर हा आम्ही इश्यू त्या ठिकाणी रेस केला असता. पब्लिकली बऱ्याच ठिकाणी असताना रेस करण्यात आलेला आहे, परंतु आज उज्ज्वल निकम हे स्वतःच कॅन्डिडेट आहेत, पार्लमेंटमध्ये जाण्याचं ते बोलतात आहेत. तेव्हा म्हणून मी मगाशी म्हटलं की पार्लमेंटमध्ये नॅशनल ऑनेस्टी असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तेव्हा नेशन फर्स्ट या हिशेबाने उज्ज्वल निकम यांनी बोलावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
Who killed करकरेमध्ये याचा उल्लेख आहे ऑलरेडी.
साहेब, पण ज्या
शमशुद्दीन मुश्रीफ यांनी जे पुस्तक लिहिले त्यांनी हाच आरोप केलेला आहे.
माझं म्हणणं असं आहे की आत्ता ते ह्याच्यामध्ये बऱ्याच थिअरी झाल्या आहेत किंवा तिथे असणारा इवन बिहारमधली जी असणारी हायकोर्टामधली मॅटर होती त्याच्यामध्ये सुद्धा अनेक अनआन्सर्ड इश्यूज रेस करण्यात आले होते. परंतु शासकीय यंत्रणेमध्ये जे बसलेले आहेत ते बी जे पीमधले बसलेले आहेत, ते काँग्रेसमधले बसलेले आहेत आणि ते एन सी पीमधले बसलेले आहेत आणि हे तिघंही त्यावेळेस सत्ताधारी होते अशी परिस्थिती आहे. ही माझ्या दृष्टीने पहिली, आम्ही असताना म्हणतो की पहिली संधी आम्हाला मिळालेली आहे की ज्याच्यामध्ये उज्ज्वल निकम यांना आम्ही डायरेक्टली प्रश्न विचारू शकतो, कारण आज ते कॅन्डिडेट आहेत.
म्हणून
उज्ज्वल निकम उज्ज्वल निकम यांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलं.
सर सर मुशीर मुशीर
जेव्हा आम्ही या संदर्भात प्रश्न विचारला तर त्यांनी सांगितलं की जरी क- करकरेंच्या शरीरात घुसलेल्या ज्या पाच गोळ्या आहेत तरी कसाबच्या बंदुकीतून नाही निघाल्या असल्या तरी तिथले स्थान परिस्थितीजन्य जे पुरावे आहेत, प्रत्यक्षदर्शी जे आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्यक्ष त्यांनी गोळ्या मारलेल्या आहेत.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्यांनी खोटं बोललेलं आहे. मी असं सरळ सांगतो. याचं कारण असं आहे की ज्या बुलेट्स करकरेंच्या आणि सालसकरांच्या शरीरातून मिळाल्या त्या जर कसाब आणि अबू इस्माईल यांनी वापरलेल्या बंदुकीशी नसतील, त्याच्याशी मॅच होत नसेल, तर त्याला तो तिसरा आहे की ज्यांनी चालवलेला आहे तो तिसरा कोण आहे, अननोन पर्सन कोण आहे तो.
पोलिसांचा संशय घेतला जातोय तो एखादा आर एस एस व्यक्तीचा.
माझं म्हणणं असं आहे कोणी असेल, माझं म्हणणं असं आहे की हा एक सिनियर वकील म्हणून हा प्रश्न उज्ज्वल निकम ह्यांना पडलाच पाहिजे होता. एक सिनियर लीडिंग क्रिमिनल लॉयर आहेत ते, साधे सुधे नाही आहेत.
भाजपनं त्यां
त्याच्यामुळे त्याच्यामुळे असणारं थर्ड पर्सन कोण आहे, थर्ड व्यक्ती कोण आहे याचा इन्क्वायरी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांनी असणारं ती केस चालवायला नको होती, तिथेच थांबवला पाहिजे होता.
तर
सर अ, सर
हे
एकूण एकूण
मुश्रीफांची
डिमांड आहे.
साहेब, एकूण या गोष्टीवरनं पोलिसांच्या पोलिसांच्या तपास
मुश्रीफांची एक डॉक्युमेंटरी आहे, युट्यूबर मुश्रीफांची
माझं माझं मुश्रीफांशी काहीही संबंध नाही.
नाही त्या.
माझा आता असणारा जो आहे उज्ज्वल निकम कॅन्डिडेट असल्यामुळे त्यांनी ह्याची उत्तरं द्यावी की त्यांनी कोर्टासमोर किंवा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे आहे त्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला ह्या बुलेट्स ज्या मिळाल्या त्या कोणी फायर केलेल्या आहेत, कशा फायर झालेल्या आहेत, वेपनरी कुठली आहे याचा त्यांनी असणारा इन्क्वायरी करायला का लावली नाही, हा माझा सवाल आहे.
सर, पण एकूणच या या एकूणच आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे ते एकूण पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती मग प्रश्न उपस्थित होऊ शकतो. कसं पाहता एकूणच?
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये उज्ज्वल निकम यांनी उत्तर दिल्यानंतर मग ह्याच्यातली उरलेली प्रश्न बाहेर पडतात असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
नाही, ह्याच्यावर भाजपचं असं म्हणणं आहे, त्यावेळेला देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री हे आघाडी सरकारचे होते, असं काल भाजपनं ऑलरेडी त्याच्यावर उत्तर दिलं
प्रश्न असे उत्तरं त्याच्यातून उत्तर त्याच्यातून असणारं कोणाचं सरकार आहे याच्यावरती अवलंबून नाही आहे.
त्यांच्या काळात
अवलंबून हे आहेत की ज्या त्या ज्या बुलेट्स सापडलेल्या आहेत त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आलेलं आहे, त्या कसाबच्या आणि अबुलच्या अबुल इस्माईलच्या वापरलेल्या वेपनरीमधनं नाही आहेत. हे जेव्हा इस्टॅब्लिश झाल्यानंतर ते कोणाचं आहे हे पोलिसांनी किंवा असणारा वकील म्हणून कंडक्ट करणारा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला शोधायला का सांगितलं नाही, हा त्याच्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे.
विजय वडेट्टीवारांनी ज्यावेळेला हा प्रश्न उपस्थित केला, त्यानंतर त्यांना देशद्रोही अशा प्रकारचे त्यांचे पुतळे जाळले गेले.
ठरवण्यात आलं.
माझे असणारे पुतळे जाळावेत, पण माझा प्रश्न सातत्याने हाच राहणार आहे.
उद्या उद्या
गुन्हाही दाखल करण्यात आला वडेट्टीवार,
किंवा शहीद शहीदांचा अपमान शहीदांचा
शहीदांचा अपमान वगैरे
शहीदांचा
अपमान म्हणून आपल्याकडे
आपल्यावरही.
अपमान केला असं सांगून वडेट्टीवार यांच्यावर
देखील बोट दाखवली जातील, त्यावेळी आपण काय उत्तर
मा माझं म्हणणं असं आहे सरळ की माझं काय त्यांना पुतळे जाळायचे असेल जाळा जाळावेत, त्यांनी असणारा देशद्रोही आहे असं त्यांनी घोषितही करावं, मला त्याच्यातला फार फरक पडत नाही.
गुन्हाही दाखल झालाय.
मला फक्त असताना माझ्या एका प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी उज्ज्वल यां निकम यांनी द्यावं, आणि तो म्हणजे ज्यावेळेस जे एक्युज्ड आहेत त्यांनी वापरलेल्या वेपनरीमधले बुलेट्स नाहीत, त्यावेळेस कुठल्या वेपनरीतनं वापरल्या आलेल्या आहेत याचा त्यांनी इन्क्वायरीमार्फत किंवा कोर्टामार्फत डायरेक्शन देऊन ती इन्क्वायरी का केली नाही, हा माझा सवाल आहे.
पण बाळासाहेब, गेम विदिन गेम मध्ये एवढं स्पॉन्टेनियस होऊ शकतं की प्लॅनर्स ते असणार?
वर्षा गायकवाड,
म्हणजे या घटनेचा जर आपण आकार हे पाहिला तर ते गेम विदिन गेम जो आहे तो स्पॉन्टेनियस आहे की प्लॅनर आहे?
माहीत नाही, नो आयडिया.
सर, भाजपकडून आणि आर एस एस कडून
तुमची याबद्दलची सर
इतक्या कमी वेळेत
सतत म्हटलं जातं की
पत्रकार
प्लॅन करणं शक्य?
जबर मुद्दाम सेफ्रॉन टेररिझम नावाचा शब्द प्रत्येकाच्या मनात रुजवण्याचा प्रयत्न या सगळ्या घटनेचा
परिषद आहे.
माझ्या माझं म्हणणं असं आहे की तो सॅफ्रॉन आहे की तो निळा आहे की तो हिरवा आहे ह्याच्याशी मला घेणं देणं नाही आहे.
उल्लेख.
मला असणारं त्या ज्या बुलेट्स आहेत या कुठल्या वेपनमधल्या आहेत आणि त्याचा फायर करणारा कोण आहे याची नावं बाहेर आली पाहिजे.
यात हिंदुत्ववादी संघटना आहेत असं तुमचं म्हणणं नाही?
सर, तुमची ही पत्रकार परिषद,
माझं माझं कोणाचंही आरोप मी करत नाही त्याच्यामध्ये की त्या इस्लामिक टेररिस्ट आहेत, त्या असणारा हिंदू टेररिस्ट आहेत, त्या बुद्धिस्ट टेररिस्ट आहेत, त्या शीख टेररिस्ट, असं मी कोणाचंही म्हणत नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की who is that person
sir,
sir या
हा असणारा बाहेर आला पाहिजे, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे.
तुमची ही आजची पत्रकार परिषद ही इनडायरेक्टली वर्षा गायकवाड यांना मदत करणारी असं एकंदरीत चित्र वाटतं आहे.
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही स्वतःहून स्वतःच्या प्रश्नामध्ये अडकलाय. सरकार त्यावेळेस काँग्रेसचं होतं, Congress has to answer it now.
Sir, मुश्रीफांचा एक व्हिडिओ आहे, त्यांनी असं त्याच्यात तेही म्हटलंय की यावेळेस दोनशे पन्नास सिम कार्ड जे आहेत ते ऍक्टिव्ह होते आणि त्यातले बारा जण जे आहेत ते मराठीत सुद्धा बोलत होते याच प्रकरणाच्या वेळेस, तेव्हा हे प्रकरण मुंबईत घडत होतं त्यावेळेस.
चला, हिंदी करूया.
मला त्याच्यातले ए बी सी डी माहिती नाही. He is a police officer, त्याच्यामुळे त्यांच्याकडे अधिक माहिती असेल. आम्ही फक्त जजमेंटमधनं जे आलो आणि त्या जजमेंटमध्ये जे लॅक्युनाज आहेत त्याच्यावरती असणारं बोट ठेवून आम्ही बोलतो.
मुश्रीफांचं मुश्रीफांचं पुस्तक वाचले का मुश्रीफांचं पुस्तक वाचले का?
सर, याला जोडून काल दाभोळ
नाही वाचलेलं.
सर, याला जोडून काल दाभोळकर हत्या प्रकरणाचा सुद्धा निकाल जो आहे तो लागलेला आहे. दोन आरोपींना शिक्षा झालेली जन्मठेपेची, तर तीन ज्यांच्यावर अक्युज मध्ये नाव होतं त्यांना थेट निर्दोष मुक्तता झालेली आहे. दाभोळकर कुटुंब पुढे जाण्याचा विचार करते, तुम्ही या संपूर्ण घटनेकडे कसं?
नाही, हे संपलं की मग आपण बोलू दाभोळकरांवरती.
एकूण जो आपण प्रश्न उपस्थित केलेला आहे साहेब, त्यामध्ये नुसत्या नुसत्या गोळ्याच नाहीत तर नुसत्या गोळ्याच नाही तर बुलेट प्रूफ जॅकेटवर देखील प्रश्न उपस्थित केले होते, त्या संदर्भात पण आपण मागणी करणार का?
एकटाही करणार तुम्ही आता एकट्याक नाही, हिंदी. हम भी हिंदी वाले.
नाही नाही आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे काही जजमेंटमध्ये आलेलं आहे त्या जजमेंटमध्ये असणारा बुलेटच्या संदर्भातला आलेला आहे. तेव्हा आम्ही असणारा प्रश्न हा बुलेटच्या संदर्भातच विचारलेला आहे की ते चालवणारा हात कोण आहे आणि तो व्यक्ती कोण आहे तो बाहेर काढा, आणि तो उज्ज्वल निकम यांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न का केला नाही याचं त्यांनी उत्तर द्यावं.
सर, हिंदी हिंदी में सर, हिंदी में सर.
हिंदी में रोल.
छब्बीस हाँ छब्बीस ग्यारह का जो इंसिडेंट है वो सही इंसिडेंट है.
हाँ सर, सुरू.
पाकिस्तान से आतंकवादी आए थे, उन्होंने बम्बई पे हमला किया, ये बात भी सही है. लेकिन जो जजमेंट है और जो चर्चा उस वक्त चली थी, मेरे ख्याल से उस चर्चा को जो है ये जजमेंट एक पुष्टि देता है. जजमेंट के पैराग्राफ नंबर एक सौ आठ में, सॉरी एक सौ चार में ये कहा गया है कि in all there were five firearm entry wounds found on the shoulder blade top region between neck and right shoulder. There were three corresponding exit wounds. Two deformed bullets were received. उसके नीचे जिन्होंने डॉक्टर चिखलीकर उन्होंने पोस्टमार्टम किया, उनका ओपिनियन वहाँ पर दिया हुआ है. The bullet retrieved from the dead bodies were sent to ballistic experts. The comparison did not lead to any conclusion, conclusive opinion whether the bullet tailed with the test fired bullet from the weapon held by accused number one, that is Kasab, or deceased accused number one, uh, deceased accused number one, Abu Ismail. आठ सौ चार दूसरा जो पैराग्राफ है उसके उसमें भी two bullets were retrieved from the dead body of Mister Vijay Salaskar during the course of postmortem examination. They were sent to ballistic expert for examination. The comparison did not lead to any conclusive opinion. ये जो बुलेट्स हेमंत करकरे के और साकलकर के शरीर से बरामद हुए। ये बरामद हुए बुलेट्स जो है और जो वेपनरी कसाब और अबू इस्माइल कैरी कर रहे थे उनके साथ में था, उससे ये मैच नहीं होता है, उनके इस उनके वेपन से नहीं है, ऐसा बैसिलिस्टिक एक्सपर्ट जो है उनका कहना है। तो इसका मतलब यही हुआ कि इनके बुलेट से उनको इंजरी नहीं हुई, बाहर किसी के बुलेट से उनको इंजरी हुई है और एक नहीं पांच पांच और दो दो बुलेट्स उनके शरीर में दाग दिए गए हैं। इसलिए जानकारी ये हम लोग चाहते हैं कि ये तीसरा आदमी कौन है, ये गैर व्यक्ति कौन है। उज्ज्वल निकम बीजेपी के लोकसभा के कैंडिडेट है और लोकसभा के कैंडिडेट होने की वजह से अब उन पे जिम्मेदारी है कि वो इस बात का खुलासा करें। मौका हम लोग ढूंढ रहे थे कि इस इशू को उठाने के लिए कई बार लोगों ने कहा, किताबें भी लिखी, पब्लिकली चर्चा भी हुई, लेकिन उसका कोई जवाब देने के लिए तैयार नहीं था, क्योंकि उस वक्त की सरकार जो है कांग्रेस की सरकार थी, विरोधी दल जो है वो बीजेपी था और एनसीपी जो है वो सरकार में थी उस वक्त। गैर अगर इनकी होता तो शायद मेरे ख्याल से इसकी और जांच होती, ऐसा मैं मान के चलता हूँ। मेन पुलिस के आईपीएस के अधिकारी, इनकी हत्या सामने आते ही हम लोग समझते हैं कि उज्ज्वल निकम, इन्होंने जो सावधानी बरतनी चाहिए थी वो उन्होंने बरती या ना बरती उसका एक सवाल है। ये जानबूझ के उन्होंने बे बेदखल उस चीज़ को कर दिया है। आज हम लोग मानते हैं कि इस बात की जो है, अगर इस एविडेंस को सही माने और सुप्रीम कोर्ट ने भी इस एविडेंस को अभी सही माना है, तो इसका मतलब यही है कि गेम विद इन गेम, जो हम लोग अंग्रेजी में कहते हैं खेल के अंदर खेल, ये मेरे ख्याल से थियरी यहाँ पर लागू होती है कि इनकी हत्या और किसी ने की है क्या, ये सवाल उठता है। ये बात जब सामने आई तो हम लोग समझते हैं कि उज्ज्वल निकम ने कोर्ट के सामने ये बातें रखनी चाहिए थी कि इसकी इंक्वायरी और होनी चाहिए, क्योंकि ये जो बुलेट्स मैच नहीं हो रहा है, ये कौन से वेपन से बुलेट है ये होना चाहिए। या उज्ज्वल निकम ने जो इंक्वायरी ऑफिसर्स थे उस इंक्वायरी ऑफिसर से कहना चाहिए था कि भैया ये जब तक मैच नहीं होता तब तक इस केस का फैसला हम लोग नहीं लगा सकते। और मैं उम्मीद करता हूँ कि उज्ज्वल निकम ये लोकसभा के उम्मीदवार है और लोकसभा के उम्मीदवार होने के नाते पार्लियामेंट में जाने की उम्मीद रखते हैं।
वहाँ loyalty to the nation is first. और ऐसी बात होते समय उन्होंने इस बात पर मेरे ख्याल से अपनी बात रखनी चाहिए कि क्यों ना उन्होंने ये जांच करने की आदेश दिए कोर्ट के माध्यम से या वकील के माध्यम से, उन्होंने इसका क्यों नहीं दिया, इसका जवाब उन्होंने देना चाहिए। और मैं मानता हूं कि आम आदमी भी उनके जवाब के लिए इंतज़ार करेगा और वो जवाब देंगे, ऐसा मैं उम्मीद करता हूं.
सर, एक आम्ही हिंदीत वन टू वन करून घेऊ सर.
हा ना, बाकीचे पॉलिटिक्स मराठी
ए, बाकीचे प्रश्न घेतो ना.
ये ना, ये ना.
मराठी बाकी मगाशी
पॉलिटिक्स.
केजरीवालांची सुटका झाल्यानंतर आज त्यांनी
का नाही विचारलं?
अरे ते हिंदीच तुझ्यासाठी भाई आता
पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की जर परत मोदी सरकार आलं तर शरद पवार, उद्धव ठाकरे, माफ करा, उद्धव ठाकरे यांचं नाव घेतलं, शरद पवारांचं नाही, पण स्टॅलिन, ममता, उद्धव ठाकरे हे सगळे तुरुंगात जातील.
सर, हिंदीच कंटिन्यू करा, मग मराठीत घेऊ.
नाही नाही
अरे, हिंदी कंटिन्यू करा.
नाही नाही, अरे नॅशनलचा विषय,
नॅशनलचा विषय.
हो, काही नेत्यांची नावं घेऊन अटक होतील अशी भीती व्यक्त केली.
नहीं, आपका सवाल क्या था?
केजरीवाल यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर असं म्हटलंय, जर पुन्हा मोदी सरकार आलं तर स्टॅलिन, ममता यांच्यासह उद्धव ठाकरे देखील तुरुंगात असतील.
मैं लोगों से आगाह करूंगा कि मराठी आता हिंदी.
ये नॅशनल है, नॅशनल महत्वाचं आहे. Sir, Hindi continue sir.
अरे, मराठीसाठी महत्वाचं नाही.
अरे मराठी होऊ दे नंतर.
हे दोन्ही याच्यात पाहिजे.
सवाल सवाल ये है कि मेरे ख्याल से निर्मला सीतारामन ये फाइनेंस मिनिस्टर हैं, इनके हस्बैंड का नाम है परकला प्रभाकरन. उनकी मेरे ख्याल से पंद्रह सोलह दिन पहले एक चैनल पे मुलाकात हुई थी और जो बात केजरीवाल दोहरा रहा है, मेरे ख्याल से कोई नई बात नहीं है, ना कोई नई बात वो ले आ रहा है. ये जो निर्मला सीतारामन के जो पति है परकला प्रभाकरन ने, इन्होंने इस बात का मेरे ख्याल से बीस दिन या ये सोलह सत्रह दिन पहले चैनल पे जिक्र किया था और कहा था कि अगर बीजेपी और मोदी सरकार दोबारा लौटती है तो इलेक्शन नहीं होंगे, संविधान बदला जाएगा, भारत का नक्शा जो है वो ऐसे तोड़ मरोड़ होगा कि जिसको पहचानना भी मुश्किल होगा. जो गोधरा में हुआ, जो मणिपुर में हुआ, वो और जगह कहीं भी हो सकता है. डिक्टेटरशिप आ भी सकती है और कई लोग जेल में जा सकते हैं. तो मेरे ख्याल से इस बात का इस बात की जो है आगाह पहले से ही सर सरकार के हो तरफ से हो गया है. तो मैं समझता हूँ कि ये नई बात कोई नहीं है. लोगों ने इसको ध्यानपूर्वक सोचना चाहिए और फिर वोट करना चाहिए, ऐसा ही मैं कहूँगा.
मराठीत सांगा सर.
तुम्हाला अशी कुठली भीती वाटते का
सर, हाच
मराठीत मराठीत.
तुम्हा
हाच प्रश्न मराठीत.
नाही, हाच मुद्दा पूर्ण मराठीत ना.
तुम्हाला आपल्याला अशी कुठली भीती वाटते का की विरोधी पक्षाच्या नेत्यांना आत टाकलं जाईल, लोकशाही संपेल?
ते मी असं म्हणेन की निर्मला सीतारामन ह्या ज्या फायनान्स मंत्री आहेत, त्यांचे असणारे यजमान जे आहेत त्यांचं नाव परकला प्रभाकरन हे त्यांचं नाव आहे. एक पंधरा एक दिवसापूर्वीची त्यांची मुलाखत आहे. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये मांडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये लोकशाही धोक्यामध्ये आहे, हुकुमशाही येण्याची शक्यता आहे, अनेक जणांना जेलमध्ये टाकण्याचा आहे, भारताचा नकाशा तसाच राहणार नाही असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं आहे. आणि त्याच्याचबरोबर हुकुमशाह जन्माला आलेला असेल असंही त्या त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि मणिपूर आणि गोधरा अशा घटना गल्लोगल्ली घडतील असं त्यांनी नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या नवीन आहेत असं मी केजरीवालनी म्हटले ते नवीन आहे असं मी मानत नाही.
सर पण सर पण
That is on the card असं सरकारी सूत्राने सुद्धा सूचित केले असं मी त्या ठिकाणी म्हणेन.
नाही, दुसरीकडे पाहायला गेलं तर विरोधी पक्ष हा विरोधी पक्षाचे ने- नेते असतील यांना कुठेतरी अ, तुरुंगात टाकण्याचं काम अ, भारतीय जनता पार्टीने केलंय.
सर असं असलं तरी
मात्र भारतीय जनता पार्टीचे काही असे नेते आहेत की त्यांना देखील अ, त्रास दिला जातोय. आता अ, यो- अ, अरविंद अरविंद केजरीवाल म्हणालेत की योगी आदित्यनाथ यांना येत्या दोन महिन्यात यांना देखील आता खाली बसवलं जाईल.
अमित शाह पुढचे पंतप्रधान असू शकतात असं एक भाकीत त्यांनी केलेलं आहे. का रिटायर्ड होणार मोदी?
मी काहीच बोलू शकत नाही.
सर एकीकडे तुरुंगात टाकण्याचं भाषा केली जात असली तरी मोदी म्हणतात की पवार पवार आणि ठाकरे यांनी एनडीए मध्ये यावं.
सर मोदी
ठीक आहे, मला वाटतं ही ही बातमी दिलीप केसरकर यांनी इलेक्शनच्या अगोदरच हे केलं होतं की उद्धव ठाकरेंच्या यांच्याकडून असणारं शिवसेनेकडे ऑफर गेली असं त्यांनीच म्हटलं होतं. त्याच्यामुळे असणारं आता त्याला पुष्टी मिळते असंच मी एवढं म्हणेन.
सर दोन हजार
नाही, पण उद्धव मोदींवरती गरज का पडली परत शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडे मदत मागायची किंवा परत या म्हणायची? ऑलरेडी एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत त्यांच्याकडे.
काही समजत नाही असं सांगेन.
राज्यात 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 ज्या पद्धतीने मोदींच्या सभा होत आहेत, मागच्या वेळीच्या लोकसभा निवडणुकीत सातहून अधिक सभा घेतल्या होत्या, मात्र यावेळी त्याहून दुपटीने या सभा होत आहेत, त्याकडे कसं पाहता?
सर दोन हजार एकोणीस डबल.
त्याच्यामध्ये मी असं जे बघतोय की अर्धी लोक पंधरा मिनिटातच उठून जातात हेही मी पाहतोय.
पण मोदींच्या दौऱ्याचा करिश्मा होईल?
चार तारखेपर्यंत थांबू आपण.
सर, वंचित बहुजन आघाडीपासून महाविकास आघाडी, महायुती संपूर्ण देशभरात किंवा मग राज्यभरात जे ते प्रचारसभा घेताना पाहायला मिळतात. स्टार प्रचारक म्हणून अनेक मुद्दे जे आहेत ते उपस्थित केलेले आहेत. पण महाराष्ट्राला प्रत्येक वर्षी मे महिन्यात भा भासते ती तहानलेली विहीर आणि कोरडे जमीन याच्यावर अद्यापही एकही पक्ष न बोलताना पाहायला मिळतोय. पाणी टंचाई हा मुद्दा महाराष्ट्रात विसरला गेलाय का राजकारणातून?
मी असं म्हणेन की सुधाकर नाईक मुख्यमंत्री असताना त्यांच्या कालावधीमधला जो प्लॅन झाला तो जर एक्झिक्यूट झाला तर महाराष्ट्रातली तहान जी आहे ती भागवू शकते अशी परिस्थिती आहे. आणि त्या काळचं जे काही <clears throat> राजकारण आहे, दंगलींचं जे राजकारण आहे, ते दंगलींचं राजकारण एकाच कारणासाठी होतं असं मला वाटतं की ते म्हणजे की महाराष्ट्राच्या पाण्याची तहान भागवण्याचा एक कार्यक्रम सुधाकर नाईकांनी सुरुवात केला होता आणि तो बऱ्यापैकी असताना यशस्वी होत होता अशी परिस्थिती आहे.